मानवी जीवनामध्ये कसे जीवन जगावे यासाठी पायाच्या नखापासून ते डोक्यातील केसांपर्यंत सर्व गोष्टींचे ज्ञान, शिक्षण पैगंबरांनी दिले. त्याची शिकवण मानवाला अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचा मार्ग आहे. मोहम्मद शेख.
नमस्कार, मी मोहम्मद शेख. आज अ, मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस सर्व जगभरामध्ये पैगंबर जयंती उत्साहात अ, साजरी करण्यात येत आहे. आ पैगंबर मोहम्मद यांनी अ, आपल्या कार्यकाळामध्ये एक क्रांतिकारक काम त्यांनी ईश्वराच्या मार्गदर्शनानुसार केलेले आहेत. ईश्वराचे शेवटचे प्रेषित म्हणून त्यांना ओळखले जाते. जवळपास एक लाख चोवीस हजार प्रेषित या ठिकाणी या पृथ्वी तलावावर मानवी जीवनाला मार्गदर्शन करण्यासाठी आले. त्यातील शेवटचे प्रेषित म्हणजे मोहम्मद पैगंबर. मोहम्मद पैगंबर यांचा जन्म सहाव्या शतकामध्ये झाला. त्यांचे आईचे नाव आमिना आणि वडिलांचे नाव अब्दुल्ला होतं. जेव्हा ते आईच्या पोटात होते तेव्हाच त्यांचे वडील स्वर्गवासी झाले होते आणि नंतर जेव्हा ते जन्मले सहा वर्षांनी त्यांच्या आईचं आमिनाचं निधन झालं. मग त्यांचा सांभाळ त्यांचे आजोबा अब्दुल मुत्तलिब यांनी केले. वयाच्या आठव्या वर्षी त्यांचंही निधन झालं. असा हा संघर्षमय प्रवास मोहम्मद पैगंबर यांचा होता आणि त्यांचे काका अबू तालिब यांनी त्यांचा सांभाळ केला आणि त्या वयाच्या चाळीसाव्या वर्षी जेव्हा पैगंबरांना ईश्वरी संदेश प्राप्त होऊ लागले, त्यांनी ते ईश्वरी संदेश लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. एक उदाहरण सांगतो, जेव्हा ते ईश्वरी संदेश पोहोचवण्यासाठी आपल्या घरातून बाहेर पडत होते तेव्हा एक आजी आजी होते. ती आजी मोहम्मद पैगंबरावर चिखल मारायचे, कचरा टाकायचे आणि एके दिवशी असं निदर्शनास आलं की ती आजी पैगंबरावर कचरा कचरा टाकली नाही. मग त्यांनी त्या आजीची विचारपूस केली, ह्या आजीला काय झालं, ते कुठे गेली, रोज मला कचरा टाकत होती, आज टाकली नाही. तेव्हा तिथील लोकांनी सांगितलं की ते आजीबाई आजारी आहे. पैगंबरांनी त्या आजीबाईची भेट घेतली, विचारपूस घेतली आणि त्यावेळी त्या आजीनं म्हणाली, मी तरी एवढं पाप करत होते, तुम्ही संदेश देत होता, मी कचरा टाकत होते, तरी तुम्ही माझी विचारपूस कसं कसं काय करायला आलात. पैगंबरांचं हे सगळं कृत्य बघून ते आजी त्यांची अनुयायी झाली. आणि खरं म्हणजे पैगंबरांनी स्त्री आणि पुरुष समानतेचा खूप मोठा संदेश या ठिकाणी देण्यात आलं. त्यांनी सांगतात की एक आईच्या पायाखाली स्वर्ग आहे आणि स्त्री आणि पुरुष हे समानता आहेत, तुम्ही स्त्रियांचा आदर करणं गरजेचं आहे का. आणि त्यांनी मुलींच्या संदर्भात तरी खूप महत्त्वाचं वाक्य केलेत. आपल्या आपण बघत आहोत स्त्री भ्रूणहत्येचं प्रमाण खूप वाढला होता, पण पैगंबरांनी सांगितले की ज्याला तीन मुले आहेत, दोन मुले आहेत, एक मुले आहेत, त्यांनी त्या मुलींचा सांभाळ योग्य पद्धतीने करून त्यांना चांगलं ज्ञान देऊन त्यांचं लग्न करून दिल्यास ते स्वर्गामध्ये जातील. आणि मुली हे ईश्वराचं खूप मोठं मानवाला दिलेलं एक गिफ्ट आहे, एक बक्षीस आहे आणि मुलींचा सांभाळ योग्य पद्धतीने करा हा त्यांचा संदेश होता. आणि स्त्री पुरुष यांना ज्ञान घेणं कंपल्सरी आहे असं त्यांनी सांगितले होते, जेणेकरून त्यांना चांगल्या आणि वाईट या गोष्टीचा जा या गोष्टीची जाणीव आणि त्यांना कळायला पाहिजे की आपण काय करतो, समाजामध्ये चांगले काम करतो आहात का वाईट करत आहोत. आणि आपल्याला आध्यात्मिक मार्गाकडे ज्यांनी ईश्वराची भीती आणि आपलं जे अनुकरण आहे ते पैगंबराच्या मार्गदर्शनानुसार व्हावं असं त्यांचं एक म्हणणं होतं. अजून एक किस्सा आहे, एक आजी एक सामान घेऊन ते दुसऱ्या गावी जात होती आणि त्यावेळी तिथे एक मुलगा आला आणि पैगंबराने त्या सामान घेतले, उचलले आणि त्याच्याबरोबर चालू लागले. आजीबाईला चालता येत नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या हातात सामान घेऊन जेव्हा चालत होते तेव्हा ते आजीबाई सांगायची, अय ए बेटा ऐक, एक असा असा एक मोहम्मद नावाचा व्यक्ती आहे, तो म्हणतो हे हे असं करा, ते एक ईश्वराची पूजा करा, एक ईश्वराचं हे करा, चांगलं हे ते सांगत असतो, त्याच्या तू भयकावामध्ये जाऊ नको, तू खूप चांगला आहेस आणि सगळे लोक ह्या भीतीनं हे करायलेत, पण तू त्यांच्या ना ह्याच्यामध्ये जाऊ नको म्हटल्यावर त्या जेव्हा त्याचं शेवटचा गाव येतो तेव्हा त्या आजी विचारते, तुझं नाव काय बेटा म्हणून विचारते, तेव्हा ते सांगतात ते मोहम्मद मीच आहे, जे लोकांनी तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दल चुकीचं काहीतरी पसरवले आहेत. त्यावेळेस ते अनु ते आजी त्यांचे अनुयायी बनते. पैगंबरांनी असे अनेक संदेश दिलेत. यतीम म्हणजे जे अनाथ मुलं आहेत, पैगंबर स्वतः अनाथ होते आणि त्यांनी अनाथांच्याबद्दल जे सांगितले आहेत, अनाथांची मदत करा, त्यांना आपलंसं करा आणि त्यांना आनंदित ठेवा, त्यांना योग्य शिक्षण द्या, ह्या सगळ्या गोष्टी पैगंबरांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. वाईट मार्गाने पैसा कमावू नका, व्यवहार करताना चांगले विचार करा, इतरांना फसवू नका, खोट्यापासून दूर राहावा, चांगले संदेश त्यांनी दिलेले आहेत. अनेक गोष्टी जे अरबामध्ये नव्हते, एक त्यांचे जे भांडण करण्याची जी प्रवृत्ती होती अरबांची, पूर्वज भांडण भांडण करत होते तर ते त्यांचे चालू पिढीपर्यंत ते भांडणं सतत येत होते. पण पैगंबरांनी जेव्हा लोकांना सांगितलं की प्रेम हा महत्त्वाचा आहे, तुम्ही ते भांडणं विसरा आणि चांगल्या मार्गानं तुम्ही राहा आणि शांतता अबाधित करा. पैगंबराचा मूळ हेतू हे शांतता निर्माण करायचा होता. आज त्यामुळं जगभरामध्ये पैगंबरांची शिकवण ही शांतता होती, पण काही लोकांच्या चुकीच्या वृत्तीमुळे प इस्लाम हा बदनाम हो होत होत आहे. असं नसून ते खरं अनुयायी जे आहेत ते पैगंबरांचं जीवन जीवन आणि त्यांचे जे काही जीवनामध्ये सांगितलेले तत्व ते पाळणारे खरं त्यांचे अनुयायी आहेत. बाकीचे फक्त नावाने जे मुसलमान आहेत आणि कृती करतात चुकीची वाईट, त्यांचा आणि ह्या इस्लामशी काय संबंध नाही असं मला वाटतं. पैगंबरांनी एवढा चांगला संदेश या ठिकाणी जगामध्ये दिला, जगाने त्याचा स्वीकार केल्यामुळंच आज जगभरामध्ये त्यांचे अनुयायी आहेत. पैगंबरांनी सांगितलेले आहेत की आपण दान धर्म करावा आणि ईश्वराला घाबरून आपलं आचरण करावं, इतरांवर अत्याचार करू नये, दुसऱ्यांना निर्दोष व्यक्तींना त्रास देऊ नये, असे अनेक शिकवण पैगंबरांचे आहेत. त्यांनी या ठिकाणी आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त सर्व जगामधील सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.